हॅलो, नमस्कार. मी Amarjyoti Khedkar. आता बघा, श्रावण महिना आला आहे, सणवार आलेले आहेत, तर प्रत्येकीला म्हणजे थोडंफार तरी म्हणजे बायका नटतात आणि बायकांना हक्क आहे तो की त्यांनी चांगलं राहायला पाहिजे किंवा नटायला पाहिजे. त्यामुळे म्हणजे थोडाफार मेकअप करणं हे गरजेचं आलं, कारण आपण चांगल्या चांगल्या भारी भारी साड्या नेसतो, त्यामुळे थोडासा मेकअप केला ना तर चेहऱ्यात खूप फरक दिसतो. तर मागचा माझा एक व्हिडिओ होता, त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की मेकअप कसा करावा आणि मेकअप प्रत्येकीने थोडाफार तरी करायला पाहिजे. अगदी खूपच खूपच चेहरा साधा ठेवला ना की ते फोटो चांगले येत नाहीत. मेकअप म्हणजे काय असं खूप आपण काय अगदी ॲक्टर्स लोकांसारखं नाही करत आहे, पण थोडाफार आपल्याला त्यातलं ज्ञान असायला पाहिजे. म्हणून मग मला असं वाटतं की मला जे थोडंफार मला ज्ञान आहे किंवा मी जे शिक्षण घेतलं आहे ते मी तुम्हाला सांगते. आता मा मागच्या वेळेला मी मेकअप कसा करायचा हे सगळं सांगितलेलं आहे. म्हणजे मेकअपसाठी असं खूप काही सामान नको आहे. मी तुम्हाला मागच्या वेळेला नीट समजावून सांगितलेलं आहे. माझा मागचा आधीचा व्हिडिओ आहे तो तुम्ही बघा, मेकअपवर आहे की पन्नास साठीनंतरसुद्धा बायकांनी मेकअप करायला पाहिजे. आणि असं नाही काही असं आता वय झालं आहे आता मला काय करायचं आहे वगैरे असं नाही. आपण एक छान साडी नेसली ना का त्या साडीवर थोडासा मेकअप, हे बघा आता तुम्हाला अगदी फाउंडेशन वगैरे लावायचं नसेल तर तुम्ही लावू नका, म्हणजे असं काही नाही की फाउंडेशन लावलंच पाहिजे वगैरे. तुमच्याकडे कॉम्पॅक्ट पावडर असेल तर तुम्ही एक बी बी क्रीम लावा. बी बी क्रीमनी सुद्धा चेहरा खूप छान दिसतो. बी बी क्रीम लावा, त्याच्यावर पहिलं आधी मॉइश्चरायझर लावलंच पाहिजे. हां, मॉइश्चरायझर लावा आंघोळ झाल्यावर किंवा कधी तुम्हाला जायचं असेल चेहरा धुतल्यावर मॉइश्चरायझर लावा, त्याच्यावर बी बी क्रीम लावा, त्याच्यावर साधी कॉम्पॅक्ट पावडर लावा, एक काजळ घाला डोक्यामध्ये, डोळ्यामध्ये. काजळ जर तुम्हाला म्हणजे असं लायनर म्हणजे वरून काढता येत असेल तर तुम्ही ते हे लाईन काढा, नसेल काढता येत तर साधं काजळ घाला. आणि तुमच्या आयब्रोज बघा कशा आहेत. आयब्रोज जरी तुम्ही करून आलात पार्लरमधनं तर खूप बारीक असल्या तर त्याला थोडंसं हे करा, आयब्रो पेन्सिलने डार्क करा आणि लिपस्टिक लावा. आता लिपस्टिक हे सगळ्यात मेन आहे, तर लिपस्टिक लावा. आणि हीच लिपस्टिक खूप बायकांना माहीत नसतं, म्हणजे मी कोणाला दोष देत नाही आहे, पण की कशी लावावी. त्यामुळे कुठचीही आपल्याकडे आहे ती लिपस्टिक शक्यतो असं नाही करू की आहे ती लिपस्टिक कुठच्याही साडीवर कुठची लिपस्टिक असं नाही करू, म्हणजे आपल्याला सूट होईल. एकदा आपण बघितलं ना आरशात तर आपल्याला कळतं की आपल्याला काय सूट होतं आहे काय नाही, आपल्याला काय छान दिसते. साधारण स्वतःची स्वतःला पण कल्पना येते. आणि मला असं वाटतं की मरून रंग असतो ना जो, म्हणजे डार्क मरून, तो सगळ्यांना सूट होतो. आणि कॉफी कलर वगैरे जे लावतात तर ते कॉफी कलर वगैरे ना खूप सावळे जे आहेत ना, म्हणजे थोड्याशा ब्लॅकिशकडे जे आहेत रंग, म्हणजे त्यांनी एवढा डार्क म्हणजे कॉफी कलर वगैरे लिपस्टिक लावू नये. तर त्यांनी रेड कलरची, रेड म्हणजे मरून रेड किंवा अशी थोडीशी रेड अशी लिपस्टिक त्यांना चांगली दिसते. तर ते सगळं तुम्ही म्हणजे आता तुम्ही तुमचं हे करा, लावून बघा की आपल्याला कोणती छान दिसते काय वगैरे. शक्यतो मला असं वाटतं की डार्क लोकांनी एकदम डार्क म्हणजे कॉफी कलर वगैरे लावू नये, नाही तर ती त्यांना उठून दिसत नाही आहे, एवढंच आहे. आणि एकदम लाईट पण अशी पिंक बिंक लावू नका, कारण एकदा वय झालं ना खूप लाईट लिपस्टिक ना छान नाही दिसत, त्यांनी चेहरा उलट डल वाटतो. खूप गोरे लोकं आहेत, यंग आहेत, तर त्यांनी लाईट लिपस्टिक लावली तर छान दिसतं. पण एकदा वय झालं ना की थोडासा मरून शेडमध्ये लिपस्टिक छान दिसते. तर तुम्ही खूप गोरे असाल तर तुम्हाला कॉफी कलर वगैरे पण छान दिसते. आता लिपस्टिक लावताना एक मुख्य हे करायचं, जर तुमचे ओठ फुटलेले असतील ना तर आधी तुम्ही त्याला लिपग्लॉस लावून घ्या. तुमच्याकडे लिपग्लॉस नसेल तर साधं तूप असतं ना आपलं, ते तूप थोडंसं हातावर म्हणजे बोटावर घेऊन ओठांना छान चोळून घ्या. बाकीचं सगळं होईपर्यंत ते राहू दे ओठावर. खूप तेलकट वाटत असेल तर एक कापड किंवा एक टिश्यू पेपर घ्या, असा ठेवायचा, असं करायचं, सगळं तूप निघून जातं. तर असं तुम्ही ते तूप काढून टाका आणि मग तुमचे ओठ असे सॉफ्ट होतात. सॉफ्ट झाले ना की चा लिपस्टिक पण छान बसते. आणि मग लिपस्टिक लावा. पण लिपस्टिक लावताना एक म्हणजे त्याचं टेक्निक एक आहे, ते मी तुम्हाला सांगते. आता ओठ प्रत्येकाच्या ओठांचा आकार हा वेगळा असतो. काही काही जणांना अशी धनुकली असते, धनुकली म्हणजे म्हण म्हणण्याची पद्धत आहे ती, अशा हे असतं. आणि काही जणांना ओठ पातळ असतात, काही जणांचे ओठ खूप जाड असतात, काही जणांचे नॉर्मल असतात. तर हे सगळं तुम्ही तुमचं म्हणजे आरशात बघून ठरवायचं आहे. आता खूप पातळ म्हणजे खूप बारीक ओठ ओठ असतील ना तुमचे, तर ती लिपस्टिक म्हणजे लावली ना तर असे अगदी बारीक बारीक दिसतं ते, ते पण चेहऱ्याला छान दिसत नाही. त्यात जर तुमची म्हणजे चेहरा मोठा असेल आणि अगदी बारीक ओठ असतील तर ते चांगलं दिसत नाही. मग त्याच्यासाठी काय करायचं, एक टेक्निक आहे, हे आम्हाला शिकवलेलं आहे. तुमचा ओठांचा जो आकार आहे त्या ओठांच्या आकाराच्या बरोबर तुम्ही एक लिपस्टिक बरोबर तुम्ही एक कायम पेन्सिल ठेवा. ले लायनर म्हणजे लिप लायनर येतं, तर ती लायनर तुमच्याकडे असायला पाहिजे, असायलाच पाहिजे. आता ती तुमच्या जी लिपस्टिकची शेड आहे त्याला मॅचिंग होईल असा लिप लायनर ती पेन्सिल घ्या. आणि काय करायचं, पेन्सिलीनी म्हणजे जेव्हा तुम्ही लिपस्टिक लावताना खालीवर होऊ नये, बाहेर येऊ नये एवढ्यासाठी छान आरसा घ्या एक छोटा, आणि तुमचे जे ओठांचा आकार आहे ना, जर तुमचे ओठ खूप पातळ असतील तर ओठांची जी लाईन आहे, आपण लिप लाईन म्हणतो, तर ती लाईन आहे ना, त्या लाईनीच्या थोडंसं वर तुम्ही ती पेन्सिल अशी फिरवा.
आणि खाली पण ओठ खूप पातळ असतील तर खालचा जो आपला ओठाचा हा जो म्हणजे ला लाईन आहे ना, त्या लाईनच्या किंचित थोडीशी डार्क लिप लायनर लावा तुम्ही. तर असं केल्याने काय होईल की तुमच्या ओठांचा आकार, शेप मोठा दिसेल. आणि मग त्याच्यामध्ये तुम्हाला जी लिपस्टिक लावायची, आता ब्रशनी लावा किंवा कसंही लावा, म्हणजे डायरेक्ट तुम्ही ती स्टिक घेऊन अशी ओठावर लावा, कसंही लावा. आता कसं आहे की लायनर तुम्ही लावल्यामुळे तुमची त्या लायनरच्या बाहेर लिपस्टिक गेली नाही पाहिजे, त्यामुळे त्या लायनरच्या वरनंच म्हणजे आतूनच सगळी ती लिपस्टिक लावा. असं असं दोनदा तीनदा केलं लिपस्टिक सेट लिपस्टिक सेट होते. जर तुमची खूप ग्लॉसी असेल तर ती तुम्ही काही कुठे गेलात, खाल्लं वगैरे का ती ग्लॉसी असेल तर ती लिपस्टिक निघून जाते. तेवढ्यासाठी तुम्ही खूप ग्लॉसी असेल तर एक काम करा, टिश्यू पेपर घ्या आणि ओठाच्या दोन्ही ओठांच्या मध्ये ठेवून असं दोन तीन वेळा दाबायचं की तुमचं सगळं ते ऑइल त्याचं जे हे आहे ते निघून जातं. आणि त्याच्यावर तुम्ही टाल्कम पावडर लावा ओठांवर. टाल्कम पावडर थोडीशी लावायची आणि टाल्कम पावडर लावून थोडा वेळ ठेवून द्या, अगदी एक दोन पाच मिनटं. आणि मग ती अशी अशी टॅप करून त्याच्यावर परत लिपस्टिक लावा. म्हणजे अशी लिपस्टिक लावली ना तुमची की ती जाणार नाही, म्हणजे तुम्ही खाल्लं वगैरे तरी जाणार नाही, कारण आतमध्ये तो रंग सेट झालेला असतो आणि त्याच्यावरची जरी लिपस्टिक गेली तरी तुमचा तो रंग लिपस्टिकचा राहील, म्हणजे असं काय अगदी नॉर्मल दिसणार नाही. नाही तर बरेच वेळा काय होतं, खाता पिताना ना मधलीच लिपस्टिक जाते आणि साईडची राहते, मग ते फार विचित्र दिसतं. त्यामुळे हे जेव्हा लिपस्टिक लावता तुम्ही तर ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. ओठ जर खूप बारीक असतील तर लायनर हा आपला म्हणजे लिप लायनर जी पेन्सिल आहे ती ओठांच्या जी लाईन आहे त्याच्या थोडंसं वरून घ्यायची. वरून म्हणजे अगदी वरून नाही, म्हणजे लाईन आहे त्या लाईनीच्या लाईनीला टेकवून वरच्या बाजूनी त्याची हे काढायचं, लाईन लाईन काढायची आणि खालच्या बाजूला जी लाईन आहे त्याच्या खालून घेऊन लाईन काढायची. मध्ये तुम्ही लिपस्टिक जी आहे तुमची ती भरून टाका. तसंच जर ओठ कोणाचे खूप जाड असतील, म्हणजे असं होतं ना कधी कधी की ओठ खूप जाड आहेत आणि मग त्याच्यात ती लिपस्टिक लावली की अजून असे मोठे मोठे दिसतात ओठ, तर ते पण खूप छान नाही ना दिसत. म्हणून मग काय करायचं की अशा वेळेला जसं आपण ओठ बारीक असल्यावर काय केलं, आपण आउट लाईन काढली म्हणजे बाहेरनं लाईन काढली, तसंच ओठ खूप जाड असतील तर तुमची ओठाची जी लाईन लाईन आहे त्या लाईनीच्या आतून तुम्ही डार्क हे करा, म्हणजे लिप लायनर जे आहे पेन्सिल, ती पेन्सिल थोडीशी आतून घ्या आणि मग त्याच्यामध्ये लिपस्टिक भरा, म्हणजे तुमचे ओठ नाजूक दिसतील. आणि ते पण सगळं झाल्यावर एकदा नीट आरशात चेक करा की कसं दिसते, काय दिसते. पण ही हे टेक्निक आहे, हे मी तुम्हाला सांगते की जाड असतील तर आम्हाला शिकवलेलं आहे मेकअप करताना की जाड खूप ओठ असतील तर लाईन आतून घ्यायची आणि ओठ खूप पातळ असतील तर लाईन बाहेरून घ्यायची आणि त्याच्या आतमध्ये लिपस्टिक भरायची. अर्थात आता आम्ही आमच्याकडे लिपस्टिक लावायचा ब्रश असतो, त्या ब्रशनी आम्ही लिपस्टिक सगळी भरतो व्यवस्थित. आणि ओठ जेव्हा तुम्ही लिपस्टिक लावता त्यावेळेला असं करून लिपस्टिक लावायची, कळलं ना? तुम्ही असं करून लिपस्टिक लावली ना की ती नीट लागत नाही. असं केलं की ओठ असे ताणले जातात आणि लिपस्टिक सगळी मध्ये मध्ये बसते. तसंच मधल्या बाजूला लिपस्टिक व्यवस्थित लावायची आणि खाता पिताना थोडीशी काळजी घ्यायची. अशी अशा पद्धतीने तुम्ही लिपस्टिक लावली तर तुम्ही जे काही साडी नेसाल, दागिने घालाल, नटाल थटाल, त्या साडीवर अशा पद्धतीने तुम्ही लिपस्टिक लावली की तुमचे म्हणजे सगळा मेकअप पण छान दिसेल, तुमचा जे शृंगार कराल तुम्ही त्याला अजून छान जोड मिळेल आणि तुम्ही पण छान दिसाल. तसा ह्या श्रावण महिन्यामध्ये खूप छान नटा, चांगल्या चांगल्या साड्या नेसा, दागिने घाला आणि मेकअप पण करा आणि लिपस्टिक मात्र छान लावा. धन्यवाद.